नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका खास भागावर बोलणार आहोत. शाश्वत योग, कृष्णाने अर्जुनाला केलेलं प्रकटीकरण.
हो, म्हणजे गीतेच्या चौथ्या अध्यायाची सुरुवात.
अगदी. यातले सुरुवातीचे काही श्लोक आहेत आपल्यासमोर.
हो.
आणि यात कृष्ण आणि अर्जुन यांच्यातला एक अम, खूप महत्वाचा संवाद आहे.
बरोबर. कृष्ण इथे ज्ञानाच्या उगमाबद्दल बोलतोय. ते ज्ञान किती जुनं आहे, कुठून आलं याबद्दल.
हां, तर चला याचा अर्थ काय आहे हे जरा समजून घेऊया. पहिल्या श्लोकातच श्रीकृष्ण काहीतरी मोठं सांगतायत, नाही का?
हो, अगदी. ते म्हणतात की मी हे अविनाशी ज्ञान पूर्वी विवस्वानाला सांगितले. विवस्वान म्हणजे सूर्यदेव.
अच्छा, सूर्यदेवाला.
हां, आणि मग विवस्वानाने मनूला सांगितले. मनू म्हणजे आपले मानवजातीचे आधिपुरुष मानले जातात ते.
हो हो.
आणि म्हणून मग इक्ष्वाकुला सांगितलं. तर अशी ही काय म्हणतात त्याला, राजर्षी परंपरा सुरू झाली, म्हणजे ज्ञानी राजे.
पण हे सांगण्यामागे कृष्णाचा उद्देश काय असावा? म्हणजे फक्त हे ज्ञान खूप जुनं आहे एवढंच सांगायचे?
नाही नाही, त्याहून जास्त आहे. म्हणजे तो स्वतःला त्या ज्ञानाचा मूळ स्रोत म्हणून सांगतोय. त्याचं कालातीत अस्तित्व इथे सूचित होत आहे.
अच्छा.
पण मग लगेच दुसऱ्या श्लोकात ते काय म्हणतात की परंपरेने आलेलं हे ज्ञान मोठ्या काळानंतर या जगात क्षीण झालं.
क्षीण झालं म्हणजे?
म्हणजे त्याचा प्रभाव कमी झाला, कदाचित लोक विसरले किंवा त्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला असेल, योग्य जाणकार राहिले नाहीत, असं काहीसं.
बरं. आणि म्हणूनच मग ते आता पुन्हा अर्जुनाला सांगायची गरज निर्माण झाली आहे.
अगदी बरोबर. तिसऱ्या श्लोकात ते स्पष्ट म्हणतात, हाच तो पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे.
आणि का? तर कारण अर्जुन भक्त आहे आणि प्रिय सखा आहे.
हो, हा भाग महत्वाचा आहे. तू माझा भक्त आहेस, प्रिय सखा आहेस. त्यामुळे हे जे उत्तम रहस्य आहे, म्हणजे अतिशय गहन, पवित्र, गुप्त ज्ञान आहे, ते मी तुला सांगतोय.
म्हणजे हे ज्ञान असं कोणालाही सांगण्यासारखं नाहीये.
अजिबात नाही. त्यासाठी श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे आणि एक जवळचं नातं हवं, जे अर्जुनामध्ये आहे.
म्हणजे गुरु शिष्य नात्यातली ती एक भावनिक आणि आध्यात्मिक जोडणी पण महत्वाची आहे असं म्हणायचंय त्यांना.
अगदी, अगदी तेच. पात्रता तर हवीच, पण हे नातंही महत्वाचं आहे.
पण मग येतो खरा ट्विस्ट. चौथ्या श्लोकात अर्जुन एकदम स्वाभाविक प्रश्न विचारतो.
हो, तो गोंधळतो.
तो म्हणतो, अहो तुमचा जन्म तर आत्ताचा आहे, म्हणजे अलीकडचा.
बरोबर. आणि विवस्वान म्हणजे सूर्य, ते तर किती पूर्वीच आहे.
मग तुम्हीच हे ज्ञान त्यांना पूर्वी सांगितलं होतं, हे मी कसं समजू, असं तो विचारतो.
अगदी. त्याला हे कोडं वाटतंय. हे गूढ भारी वाटे मजला. तो स्पष्टीकरण मागतोय की मला जरा समजावून सांगा हे.
आणि हा प्रश्न खराच खूप महत्वाचा आहे, म्हणजे मानवी तर्काच्या पातळीवरचा प्रश्न आहे हा.
बरोबर. अर्जुन कृष्णाला अजूनही एक सामान्य म्हणजे देहधारी मनुष्य म्हणूनच पाहतोय.
ज्याला जन्ममृत्यू आहे.
पण कृष्णाचं विधान तर त्याच्या दिव्य कालातीत स्वरूपाकडे बोट दाखवतंय.
नक्कीच. आणि इथेच खरी तात्विक चर्चा सुरू होते. देवाचं स्वरूप काय? काळ म्हणजे काय? ज्ञान आपल्या नेहमीच्या समजुतींपलीकडे कसं संक्रमित होतं?
म्हणजे एका बाजूला कृष्णाचं ते विधान स्वतःच्या सनातन अस्तित्वाबद्दलचं.
आणि दुसऱ्या बाजूला अर्जुनाचा तो मानवी तर्क, जो काळाच्या मर्यादेत अडकलाय.
हां.
आणि हा जो संघर्ष आहे, तोच गीतेच्या पुढच्या भागाचा पाया रचतो. आता कृष्ण यावर काय उत्तर देणार? यातून त्यांचं खरं स्वरूप कसं उलगडणार?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच. हे केवळ एक जुनं संभाषण नाहीये. हे आपल्याला अस्तित्व, काळ आणि ज्ञानाच्या मूळ स्वरूपावर विचार करायला लावतं. आता कृष्णाचं उत्तर केवळ अर्जुनासाठी नसेल, तर ते आपल्या बुद्धीलाही आव्हान देणारं ठरू शकतं.